नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये दशांश अपूर्णांकावर आधारित berij, vajabaki, गुणाकार आणि भागाकार हे जे टॉपिक आहे ते आपण एकाच व्हिडिओतून पाहणार आहोत. तर बघा, एक मला कमेंट आली होती की मॅडम हे सगळं घ्या म्हणून. तर बघा, आज खास त्यांच्यासाठी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर बघा, आज आपण एकाच व्हिडिओतून दशांश अपूर्णांकाची berij, vajabaki, गुणाकार आणि भागाकार कसा करायचा ते पाहणार आहोत. जर बघा चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला याच्याबद्दल काही अडचणी असतील, काही शंका असतील त्या एकदम क्लिअर होऊन जातील. आता बघा, आपण व्हिडिओकडे वळूया. आपण पहिल्यांदा berij बघणार आहोत. आपण अगोदर काय बघूया, berij बघूया, नंतर आपण vajabaki, गुणाकार आणि भागाकार तीही गणित पाहणार आहोत. तर बघा, इथं आपण गणित घेतलेलं आहे दोन पॉईंट एकशे त्रेचाळीस अधिक आठ पॉईंट पासष्ट. आता याची पर्यंत आपल्याला मांडणी करून घ्यावी लागते व्यवस्थित. बघा, दोन पॉईंट एकशे त्रेचाळीस अधिक, आता काय करायचं असतं बघा, पॉईंट खाली आपल्याला पॉईंट द्यावा लागतो, पॉईंट खाली आपल्याला पॉईंट द्यावा लागतो. इथं आठ आहे, आठ लिहायचं आणि मग इकडं पासष्ट. बघा, पॉईंटच्या अगोदर ज्या संख्या असतात त्या आपल्याला अगोदर मांडून घ्याव्या लागतात. आता आपण यांची ऍडिशन करूया. बघा, तीन, पाच आणि चार नऊ झाले, सहा आणि एक सात झाले. इथं पॉईंट खाली आपण पॉईंट देऊ, आठ आणि दोन दहा झाले. म्हणजेच याचं उत्तर दहा पॉईंट सातशे त्र्याण्णव असं आलेलं आहे. हे याचं आन्सर आलेलं आहे. बघा, आपल्याला मांडणी व्यवस्थित करता यावी लागते आणि मग आपलं आन्सर आपण पटकन काढू शकतो. आता आपण सेकंड एक्झाम्पल बघूया. पंचवीस पॉईंट बेचाळीस अधिक सात पॉईंट सोळा लिहून घेऊ आपण पहिल्यांदा पंचवीस पॉईंट बेचाळीस. आता बघा, इथं आपल्याला पॉईंट खाली पॉईंट घ्यायचा आहे आणि पॉईंटच्या अगोदर सात आहे, सात लिहून घेऊ. इथं सोळा आहे, सोळा लिहू. जर इथं काही नसेल तर तुम्ही इथं शून्य सुद्धा घेऊ शकता. आता आपण यांची ऍडिशन करू. बघा, दोन आणि सहा झाले आठ, चार आणि एक झाले पाच, पॉईंट खाली पॉईंट द्यायचा आपल्याला. बघा, सात आणि पाच झाले बारा, बाराशे दोन, हाताला एक, दोन आणि एक झाले तीन, म्हणजेच बत्तीस पॉईंट अठ्ठावन्न असं आपलं उत्तर आलेलं आहे. बघा, अशा प्रकारे तुम्हाला पॉईंट खाली पॉईंट आला पाहिजे अशी पहिल्या याची मांडणी व्यवस्थित करून घ्यायची, मग त्यानंतर आपण आन्सर पटकन काढू शकतो. ही झाली berij. आता आपण बघूया वजाबाकीचे एक्झाम्पल. बघा, आता आपण वजाबाकीचे एक्झाम्पल पाहणार आहोत. सत्याऐंशी पॉईंट दोन वजा झिरो पॉईंट एकशे चव्वेचाळीस. बघा, berij आणि वजाबाकीमध्ये कितीही मोठं गणित असू दे पॉईंटचं, आपला पॉईंट खाली पॉईंट आला पाहिजे आणि मग आपण त्याचा आन्सर काढू शकतो. आता याची आपण पहिल्यांदा मांडणी करून घेऊ. बघा, सत्याऐंशी पॉईंट दोन वजा झिरो पॉईंट एकशे चव्वेचाळीस आहे. आता इथं पॉईंट खाली पॉईंट आला पाहिजे, झिरो इकडे येणार, एकशे चव्वेचाळीस. बघा, जसं आपण मगाशी berij करताना जिथं काही नव्हतं तेव्हा झिरो घेतला होता, आता इथं सुद्धा आपल्याला झिरो घ्यावे लागतील आणि मग आता आपण याची vajabaki करायची आहे. आता इथं आपल्याला बघा, इथं आपल्याला हातच्याची vajabaki करावी लागेल. शून्यातनं चार जात नाही, इकडं पण शून्य आहे. मग पहिल्यांदा या दोन कडून इकडं हातचा घ्यायचा, दहा झाले. या दहा कडून इकडं हातचा घ्यायचा, इथं दहा झाले. दहातनं चार गेले, किती राहतात? दहातनं चार गेले, सहा राहतात. दहातनं आपण इकडे एक हातचा घेतला, इथं मग राहिले नऊ. नऊ मधून चार गेले, इथं राहिले पाच. इकडं ऑलरेडी आपण एक हातचा दिला होता, इथं एकच राहिला. एक मधून एक गेले शून्य, पॉइंट खाली पॉइंट आला पाहिजे. सात आहे तसे लिहा, आठ आहे तसे लिहा, म्हणजेच सत्याऐंशी पॉईंट झिरो छप्पन्न असे याचा आन्सर आलेलं आहे. बघा, अशा प्रकारे तुम्ही vajabaki सुद्धा करू शकता. आता आपण सेकंड एक्झाम्पल बघूया. बत्तीस नाही तीनशे तेवीस पॉईंट दोन वजा पॉईंट खाली पॉईंट घेऊ आपण. आता हे बावीस आहे, इथं बावीस लिहू, इकडं चार आहे. बघा आता याची आपल्याला काय करायचे आहे, vajabaki करायची आहे. दोन मधून चार जातं का? तर नाही जात. दोन मधून चार जात नाही. इकडनं एक आपल्याला इकडं उसना घ्यावा लागेल. हे दोन वर लिहायचे, बारातनं आपल्याला चार घालवायचे. बघा बारातनं आपल्याला किती घालवायचे आहेत, चार घालवायचे आहेत. मग किती राहतात, आठ राहतात. मग तीन मधून इकडे गेला, दोन राहिले, दोन मधून दोन गेले झिरो, पॉइंट खाली पॉइंट आला पाहिजे. दोन मधून दोन गेले झिरो, हे तीन आहे तसं, म्हणजेच तीनशे पॉइंट आठ असे याचं आन्सर आलेलं आहे. बघा अशा प्रकारे तुम्ही पहिल्यांदा मांडणी व्यवस्थित करून घ्या, तुम्हाला आन्सर काढायला काही प्रॉब्लेम येणार नाही. आता आपण berij आणि vajabaki बघितली, आता आपण gunakar बघू. आता आपण इथे एक्झाम्पल घेतलेलं आहे गुणाकाराचं. आता बघा तीन पॉईंट चोपन्न गुणिले एक पॉईंट पाच असं एक्झाम्पल आहे. आता बघा gunakar करताना काय करायचं आहे आपल्याला, पॉईंट आपल्याला काढून टाकायचे, आपल्याला पॉईंट काढून टाकायचे आणि ते पॉईंट आपण नंतर द्यायचे आन्सरच्या वेळेला. आता हे तीनशे चोपन्न लिहू आपण, गुणिले पंधरा करायचं आहे. बघा इथं पॉईंट नंतर दोन संख्या आहेत, दोन लिहू इकडं. इथं पॉईंट नंतर एक संख्या आहे, एक लिहू, यांची ऍडिशन करू तीन आहे, म्हणजेच उत्तरामध्ये आपल्याला तीन संख्या सोडून दशांश चिन्ह द्यायचं आहे, हे लक्षात ठेवायचं आपण. दशांश चिन्हानंतर दोन संख्या आहेत, इथं दशांश चिन्हानंतर एक संख्या आहे उजव्या बाजूला. दोन आपण टोटल मारलं तीन उत्तर आलेलं आहे आणि उत्तरामध्ये आपण तीन संख्या सोडून दशांश चिन्ह द्यायचं आहे. बघा पंधरा चोक साठ झाले, शून्य हचाले सहा, पंधरा पाचा पंच्याहत्तर, पंच्याहत्तर आणि हे सहा किती झाले एक्क्याऐंशी झाले, एक हच्चा आले आठ, पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि हे आठ किती होतात पंचेचाळीस आणि हे आठ पन्नास त्रेपन्न होतात, सगळे मिळून त्रेपन्न होतात. आता काय करायचं आपल्याला, तीन संख्या सोडून दशांश चिन्ह द्यायचं आहे, एक दोन तीन, इथं पॉइंट येणार आपल्याला.
इथं आपले दशांश चिन्ह येणार आहे, म्हणजेच याचं उत्तर पाच पॉईंट तीनशे दहा असं आलेलं आहे. बघा आता संख्या पुढची पंचेचाळीस पॉईंट बावीस गुणिले एक पॉईंट चार. इथं पण आपल्याला दशांश चिन्ह काढून टाकायचं आहे. बघा पंचेचाळीस बावीस म्हणजे चार हजार पाचशे बावीस गुणिले चौदा करायचंय आपल्याला. आणि बघा इथं सुद्धा दशांश चिन्हानंतर दोन संख्या आहेत, इथं पण एक आहे, दोन आणि एक तीन झाले, म्हणजेच उत्तरामध्ये आपल्याला तीन संख्या सोडून दशांश चिन्ह द्यायचं आहे. बघा चौदा दोन्ही अठ्ठावीस अशी आठ, हातचा आले दोन, चौदा दोन्ही अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि दोन तीस झाले, हातचा आले तीन. त्यानंतर बघा चौदा पंचे सत्तर, सत्तर आणि तीन किती झाले त्र्याहत्तर, हातचा आले सात, चौदा चौक चौदा चौक झाले छप्पन, छप्पन आणि हे सात त्रेसष्ट. बघा आता इथं सुद्धा आपल्याला एक दोन तीन संख्या सोडून दशांश चिन्ह द्यायचं आहे, म्हणजेच त्रेसष्ट पॉईंट तीनशे आठ असं याचं आन्सर येणार आहे. आता बघा आपण भागाकारचे एक्झाम्पल पाहणार आहोत. पंच्याहत्तर पॉईंट बेचाळीस भागिले तीन. आता इथं सुद्धा आपल्याला पॉईंट काढून टाकावा लागेल आणि आपण एक्झाम्पल लिहायचं आहे. सात हजार पाचशे बेचाळीस भागिले तीन, नंतर आपण उत्तरामध्ये पॉईंट देणार आहोत. बघा आता तीनचा पाढा आपण एका एका संख्येला भाग घालू. सात येईपर्यंत म्हणायचं आपल्याला तीनचा पाढा. तीन दोन्ही सहा, एक उरला, खाली पाच उतरून घेऊ आपण. तीना पाचे पंधरा, शून्य शून्य, चार उतरून घेऊ खाली, हे चार, तीन एके तीन, एक उरला, बारा झाले. इकडे तुम्हाला खाली दिसणार नाही, इकडे घेऊ आपण. तीन चौक बारा, म्हणजेच बारातनं बारा गेले शून्य होणार आहे. आता पंचवीस दोन हजार पाचशे चौदा हे आपले आन्सर आले. आता इथं बघा दोन चिन्ह, दोन संख्येनंतर दशांश चिन्ह आहे, इथं सुद्धा आपल्याला दोन संख्या सोडून दशांश चिन्ह द्यायचं आहे. इथं दोन संख्या सोडून दशांश चिन्ह आहे, उत्तरामध्ये सुद्धा आपल्याला दोन संख्या सोडून दशांश चिन्ह द्यायचं आहे. आता बघा जर जर ज्या संख्येला भाग द्यायचा आहे ती संख्या पण दशांश चिन्हामध्ये असेल आणि ज्या संख्येने भाग द्यायचा आहे ती संख्या सुद्धा दशांश चिन्हामध्ये असेल तर काय करायचं असतं. आता बघा जेव्हा दोन्हीकडे सुद्धा दशांश चिन्ह असतं, गुणाकारामध्ये आपण प्लस केलं होतं उजव्या संख्यांना. आता इथं आपल्याला काय करायचं असतं, जेव्हा दोन्ही संख्या दोन्ही संख्या पॉइंट मध्ये असतात तेव्हा आपल्याला दशांश चिन्हानंतर जेवढ्या संख्या आहेत तेवढ्या आपल्याला इकडनं मायनस करायच्यात. दशांश चिन्हानंतर दोन संख्या आहेत आणि इथं दशांश चिन्हानंतर एकच संख्या आहे, दोन मधून एक मायनस करायचे, एकच राहणार, म्हणजेच उत्तरामध्ये आपल्याला एक संख्या सोडून दशांश चिन्ह द्यावं लागेल. बघा लक्षात ठेवा. आता इथं आपण काय करायचं आहे, ते झिरो काढून टाकू आपण. पाच आणि तीनशे पंचावन्न ला आपल्याला काय करायचंय, भाग द्यायचा आहे. पॉइंट काढून टाकला आपण, आपण नंतर उत्तरामध्ये पॉइंट घेणार आहोत. बघा पाचा सत्ते पस्तीस, शून्य शून्य, हे पाच खाली उतरून घेऊ, पाच एके पाच, vajabaki करू यांची शून्य, म्हणजे उत्तर आलेलं आहे एकाहत्तर. हे काय आपलं उत्तर आहे का? नाहीये. आपल्याला एक संख्या सोडून दशांश चिन्ह द्यायचं आहे, एक संख्या सोडून आपल्याला दशांश चिन्ह द्यायचं आहे, म्हणजे सात पॉईंट एक असं आपलं आन्सर आलेलं आहे. बघा मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला दशांश चिन्हाचा, दशांश अपूर्णांकाचा तुम्हाला berij, vajabaki, गुणाकार, भागाकार काहीही येऊ दे तर तुम्ही त्याचे आन्सर अशा प्रकारे लिहू शकता. तुम्हाला या व्हिडिओतून मी सगळे एक्झाम्पल घेतलेली आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.